नमस्कार, मी प्रियांका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शिक्षकांना अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण शिक्षकांच्या आंदोलनाला आता यश आलं आहे. कारण मंत्री गिरीश महाजन यांनी एक मोठी घोषणा केली आहे. विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर ही घोषणा काय असणार आहे या संदर्भात सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शिक्षकांनी इथे 10 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार टप्पा अनुदान मिळावे, राज्यातील विना अनुदानित शिक्षकांना देण्यात आलेले आश्वासन सरकारने पूर्ण करावे, शाळांना 20% टप्प्याटप्प्याने अनुदान यासह इतर मागण्यांसाठी शिक्षकांनी आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले होते. आपल्या मागणीसाठी शिक्षक आक्रमक होता सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे. याबाबत आज शिक्षकांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाही भेट घेतली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत शिष्टमंडळाच्या बैठकीनंतर मंत्री गिरीश महाजन यांच्या आझाद मैदानात शिक्षकांच्या आंदोलनात जाऊन घोषणा सुद्धा केली आहे की विधिमंडळात अधिवेशन संपल्यानंतर विना अनुदानित शिक्षकांच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा होईल. इथून पुढे पगाराची तारीख सुद्धा टळणार नाही. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे शिक्षकांनो, आता तुमची 20% पगार वाढ होणार आहे व तारीख सुद्धा आता टळणार नाही. तुम्हाला जी तारीख ठरवली आहे त्याच तारखेला तुमचे पगार सुद्धा होणार आहे. थोड्या आर्थिक अडचणीमुळे मधल्या काही काळातील हप्ते देण्यास उशीर झाल्यावेळी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणावर विश्वास ठेवू नका, तुमचे काम आम्हीच करणार आहोत असे सुद्धा त्यांनी बोललं आहे. पुरवणी मागण्यांमध्ये आज मांडता आला नाही, मात्र इथून पुढे पगाराची तारीख टळणार नाही. इथून पुढे हा पगार नियमितपणे तुमच्या खात्यात जमा होईल. 18 तारखेला पावसाळी अधिवेशन संपेल त्यावेळी तुमच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा झालेला असेल असे गिरीश महाजन यांनी सांगितलं आहे. तर शिक्षकांना अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे व इथे जे शिक्षकांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता त्यांनी नक्कीच कमेंट करायचं आहे. शिक्षकांच्या मागण्या आता पूर्ण होणार आहेत, शिक्षकांच्या मागण्या सरकारकडून मान्य झाल्या आहेत व 20% वाढीव पगार लवकरच खात्यात जमा होणार आहे. तर अधिवेशन संपता शिक्षकांच्या खात्यावर गिरीश महाजन हे म्हणाले की पैसे जमा होणार आहे. तर आता आपल्याला वाट पाहायची आहे की अधिवेशन संपल्यानंतर नक्कीच हे पूर्ण होणार आहे का, किंवा जे गिरीश महाजनांनी सांगितलं आहे हा व्हिडिओ नक्कीच बघूया. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
इथले SP जे आहेत त्यांचाही निरोप आला, आमचे काही आपले आमदार भेटले त्यांचाही निरोप आला की भाऊ आंदोलन सुरू आहे, आमचे शिक्षक मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, पाऊसही पडतोय, त्या ठिकाणी आपण यावं, आम्ही इथेच आहोत.
बूम तुम्ही पकडा ना, बूमचा प्रॉब्लेम व्हायला लागला.
आणि मग मी विधानसभेतून बाहेर पडलो, इथले SP आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क केला, पण त्यांनी मला सांगितलं की फार आक्रमक आहेत सगळे शिक्षक, तुम्ही न आलेलं बरं. म्हटलं असं कसं काय चालेल? नाही नाही म्हणजे रात्रीची वेळ आहे, इथे काही दिसत नाही, सगळा अंधार आहे आणि शिक्षक आमचे आक्रमक आहेत.
अहो मी म्हटलं शांतता असेल तर मला कशाला बोलवतील, जिथे गोंधळ तिथेच मला बोलवतात म्हटलं. सगळ्या मोर्चांना, सगळ्या संकटप्रसंगी मी समोर जात असतो.
पुढे करून द्या ना,
आणि म्हणून या ठिकाणी मी रात्री आपल्यामध्ये आलो, इथे आपल्यामध्ये मी आलो, आपल्याशी संपर्क केला.
तुमच्या पुढच्यांना द्या. हो दादा,
आपला राग साहजिक होता. मी सांगितलं की उद्या आपण या 8-10 जण, 7 जण, 10 जण उद्या त्या ठिकाणी या, आपण सगळे शिक्षक आमदारांचे आहेत, आपण सगळे मुख्यमंत्री महोदयांशी बोलू. पण तुम्ही कुठे ऐकण्याच्या परिस्थितीत होते, म्हणजे मला कळालंच नाही. आता मी चांगला मार्ग काढला, म्हटलं आपण पॉझिटिव्ह चर्चा करू, निर्णय करून घेऊ. पण तुम्ही म्हटले नाही नाही इथेच सांगा. आता मला एवढा निर्णय घ्यायचा अधिकार आहे का एकट्या माणसाला इथे? नाहीच आहे. आपण शिक्षक आहात, सुशिक्षित आहात, म्हणजे एखाद्या अजाण माणसाने म्हटलं तर मी समजू शकेल. पण आता तुम्ही म्हटले नाही नाही अजिबात नाही, आम्ही येणार नाही, म्हटलं मग नका येऊ. आणि म्हणून मला वाटतं की आमची जी भूमिका आहे काय सर या ठिकाणी म्हणाली अतिशय पॉझिटिव्ह आहे. मला सांगा, इतके वर्ष तुम्ही काम करतायत, दुसरं कोणी विचारलं का तुम्हाला आतापर्यंत? तुमचा निर्णय मी त्यातला म्हणजे मी माझा साक्षीदार आहे, सहभाग माझा प्रमुख होता. त्यावेळेला मी मिटिंग घडवून आणण्यामध्ये यांच्या सगळ्यांसोबत होतो. मुख्यमंत्री महोदय त्यावेळेला देवेंद्रजी होते. पहिल्यांदा पण हा ऐतिहासिक निर्णय म्हणेल मी याला की एवढा मोठा निर्णय हा त्या ठिकाणी अतिशय एवढा मोठा खर्च लागत असताना सुद्धा हा घेतला गेला. पहिला टप्पा, दुसरा टप्पा ठरले, आमचे 4-5 टप्पे ठरले, पण हा निर्णय एवढा आवश्यक होतं. आता कालपासून जे मोठ्या मोठ्या रडताय तिथे येऊन, त्यांचं सरकार होतं की नाही? त्यांनी कधी म्हटलं का आपल्याला? मधल्या 2.5-3 वर्ष, 3 वर्ष त्यांचं सरकार होतं की नाही? त्यांनी तुम्हाला विचारलं तरी प्रवेश तरी दिला का त्याच्या दालनामध्ये तुम्हाला? मग आता रडून उपयोग काय इथे येऊन? म्हणजे ठेवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. मला वाटतं मित्र असं चालणार नाही. देवेंद्रजींना, आमच्या सरकारला तुमची काळजी आहे. आम्हालाही माहिती आहे आपण सामान्य कुटुंबातले आहात, अनेक जण गरीब मजूर कुटुंबातले आहात आणि तुम्हाला रोजीरोटी तुमची ही आहे आणि त्यामुळे अतिशय धाडसी निर्णय त्यावेळेला देवेंद्रजींनी घेतला. 20% दिले, 40% दिले, 60% दिले, ठीक आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे, त्याच्यापेक्षा म्हटलं की थोडीशी आर्थिक परिस्थितीमुळे समजा संकटामुळे या ठिकाणी आम्ही पुढच्या टप्प्यात जाण्यामध्ये उशीर झालेला आहे. निश्चित आपली मागणी वारंवार या ठिकाणी होत होती, आपण येत होता, आम्ही खरं म्हणजे तुम्हाला सांगतो देतो म्हणून, पण या वेळेला आज सकाळी मी ज्या वेळेला काल रात्री मी आपल्याकडून गेल्यावर मी साहेबांकडे गेलो आणि त्यांनाही विनंती केली की साहेब काही करून हा मार्ग आता आपल्याला काढावा लागेल. साहेबांनी मान्यता दिली, तेही तयार झालेत आणि आपला हा जो प्रश्न होता हा जवळपास आज मार्गी लागला. आज आम्ही सर्व बसलो, सकाळपासून कामकाज खूप होतं विधानसभेत म्हणून थोडा उशीरही लागला. मी 12 वाजता सांगितलं तर 1 वाजता सांगितलं, पण थोडा उशीर लागला कारण साहेबांनाच प्रश्नांची उत्तर विधानसभेत द्यायचे होते, विधान परिषद द्यायचे होते. आणि म्हणून आता आम्ही बसल्यावर आमचा निर्णय झाला. अधिकारी होते, स्वतः साहेब होते, मी त्या ठिकाणी होतो, आमचे सगळे आमदार प्रतिनिधी आपले होते आणि आपल्या संघटनेचे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. आणि म्हणून आम्ही सांगितलं साहेबांना की काही करून आता जास्त आता वेळ घालवण्यामध्ये अर्थ नाही, आपल्याला काही करून आमच्या सगळ्या शिक्षकांना गोड बातमी सुद्धा आम्हाला द्यायची आहे. मग त्यावर सर्वकष चर्चा झाली.
अधिकाऱ्यांशी आधीच साहेबांनी बैठक घेतली फायनान्सच्या प्लॅनिंगच्या, आणि त्या संदर्भात काय मार्ग करता येईल या संदर्भात त्यांनी चर्चा केली. आणि आज आपल्याला मी सांगतो, तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू नका, तुमचं काम आम्हीच करणार आहोत, आमच्याशिवाय तुमचं काम कोणी करू शकणारच नाही, कोणीच करू शकणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी तुमचे सगळे प्रतिनिधी, सगळ्यांना बोलण्याची संधी दिली, सगळेजण बोललेत. तर मग साहेबांनी सांगितलं की ठीक आहे, तुमचं काम आम्हाला आता करायचंच आहे. आज तारीख किती आपली? 9 तारीख आहे. 17 तारखेला अधिवेशन संपतंय, बरोबर आहे? 18 तारखेला आपलं अधिवेशन संपतंय. 18 तारखेला म्हणजे की तांत्रिक गोष्टी आहेत, कारण आता यावेळेला पुरवणी मागण्यामध्ये या ठिकाणी ते पैसे घेतले गेले नाही, काय नाही, सगळं चर्चा झाली. तर काय मार्ग करता येईल, कोणत्या खात्यातले पैसे काढता येतील, काय करता येतील, कारण काळे सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मला पगार तर तुमच्या खात्यामध्ये टाकायचाच आहे, टाकायचा, याच्यामध्ये काही मागे पुढे नाहीये. फक्त आता या 2-3 दिवसामध्ये सगळ्या या टेक्निकल बाजू समजून घेऊन या येत्या 18 तारखेला अधिवेशन संपेल, त्यावेळेला तुमच्या खात्यामध्ये हा पगार पडलेला राहील. यात कुठलाही बदल होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, आमच्यावर विश्वास ठेवा. पण आम्हाला तुमची काळजी आहे, तुमची आम्हाला काळजी आहे. उगाच का खोटं बोलायचं आमचा प्रश्न नाही आहे. आम्हीच तुम्हाला दिलेला आहे, सुरुवात आम्हीच केली, निर्णय आम्ही केला, सुरुवात आम्ही केलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये 3-3 टप्पे आम्हीच टाकले, टप्पे आम्ही टाकलेले आहेत. निश्चित काही थोड्या अडचणीमुळे थोडा उशीर झालेला आहे, पण आता यापुढे ही तारीख पुढे सरकणार नाही, अजिबात सरकणार नाही. हे मी तुम्हाला या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा हा शब्द त्या ठिकाणी आहे. त्यांनी सांगितलं की मी कुठूनही काढेल, काही करेल पैसे, पण तुमच्या खात्यामध्ये नुसतं एका महिन्यापुरतं नाही, तर हा पगार आता शेवटपर्यंत, जन्मभर नाही, तुम्हाला रिटायर व्हायचं आहे ना, रिटायर झाल्यावर नाही मिळणार हा पगार. ते म्हणतात जन्मभर, म्हणजे जन्मभर नाही, रिटायरमेंट पर्यंत तुम्हाला हा पगार रेग्युलर मिळेल. कारण नुसतं जुलै महिन्यामध्ये टाकायचं आणि नंतर परत तुम्ही 4 महिने वाट पहा असं होणार नाही, 6 महिने वाट पहा असं होणार नाही. तर आता तुमचा हा 80% असेल, आता काय असेल टप्प्याप्रमाणे मला माहित नाही, पण हा 80 आता चौथा टप्पा आहे. हा जे असेल ते 20% वाढवून सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी तुमचा हा पगार तुमच्या खात्यामध्ये टाकला जाईल, एवढंच सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आता तुम्ही इथे अतिशय हा पॉझिटिव्ह निर्णय घेऊन सगळे आपले सहकारी आहेत त्यांना सुद्धा कळवा, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या आणि फेसबुकच्या माध्यमातून तुम्हाला कळवता येतोय. आणि या ठिकाणी आपण पुन्हा एकदा मी सांगेल की देवेंद्रजी आहेत या ठिकाणी, शिंदे साहेब आहेत, अजितदादा.